महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेला शुक्रवारी रात्री उशिराने राज्य निवडणूक आयोगाने मंजुरी दिली. त्यानंतर लागलीच रात्रीतून महापालिकेने त्यांच्या संकेतस्थळावर ही प्रभाग रचना प्रसिद्ध केली असून भाजपाला पूरक ठरेल अशीच प्रभाग रचना तयार केल्याची ओरड होतीये. त्यावरून सध्या शिंदे सेनेतून नाराजीचा सूर ऐकावयास मिळतोय. प्रामुख्याने सिडको हडकोवरूनही रोष असल्याची चर्चा आहे. महापालिकेच्या निवडणुकांकडे सर्वच इच्छुकांचं लक्ष लागले. त्यामुळे प्रभाग रचना आपल्याला हवी तशी असावी यासाठी प्रत्येक इच्छुकाने देव पाण्यात ठेवलेत. त्यात शुक्रवारी मध्यरात्री महापालिकेने 4 वॉर्डांचा एक प्रभाग यानुसार महापालिकेने तयार केलेली आणि राज्य शासन तसेच निवडणूक आयोगाने मंजूर केलेली प्रभाग रचना नागरिकांच्या सूचना हरकतींसाठी प्रसिद्ध केली. या प्रभाग रचनेवरून राजकीय पक्षांमध्ये काही खुशी काही गमचं चित्र दिसून येत आहे. प्रामुख्याने शिंदे सेनेच्या प्रभागात रचनेचा ब्लॉक बदलावरून चांगलीच नाराजी दिसतीये. शिवसेना शिंदे गटाच्या वॉर्डामध्ये ज्या पद्धतीने बदल केला गेला त्यावरून ही नाराजी आहे. हा प्रकार सर्वाधिक सिडको हडको येथील प्रभागांमध्ये घडल्याचं सांगण्यात येत आहे. शहरातील काही प्रभागांमध्ये देखील तसे बदल झाल्याची चर्चा काही माजी नगरसेवकांमधून ऐकावयास मिळतीये. आपले जुने वॉर्डच नव्या प्रभागामध्ये दिसत नसल्याचं सांगण्यात येत आहे. तर काहीच्या वॉर्डातील विविध वसाहती इतर प्रभागात जोडण्यात आल्याने प्रभाग रचनेवर भाजपचा प्रभाव असल्याचा आरोप केला जातोय.